एका व्यक्तीने मला जमीन विकली, नंतर माझ्या बाजूची जमीन देखील इतर व्यक्तीला विकली, नंतर चूक दुरुस्तीच्या आधारे मला विकलेली जमीन त्याने त्या व्यक्तीच्या नावाने करून दिली. प्रश्न असा आहे की चूक दुरुस्तीच्या आधारे जागेचे क्षेत्रफळ व लोकेशन बदलता येते का, क्षेत्रफळ वाढवता येते का? आपण जर या प्रश्नामध्ये महत्त्वाची बाब पाहिली तर मिळकतीच्या मूळ मालकाने काही क्षेत्र आधी ए या व्यक्तीला विक्री केले, त्याचे उर्वरित क्षेत्र बी या व्यक्तीला विक्री केले. त्यानंतर पुन्हा मूळ मालकाने बी या व्यक्तीला दिलेल्या खरेदी खताबाबत चूक दुरुस्तीचा दस्त केला व बी यांच्या खरेदी खताचे क्षेत्र वाढवले व त्याचे लोकेशन हे पूर्वी ए यांना दिलेल्या खरेदी खतामधील नमूद केले. अशा प्रकारच्या चूक दुरुस्ती दस्ताने बी या व्यक्तीला बदललेल्या लोकेशनची कायदेशीर मालकी व कब्जा प्राप्त होणार नाही, कारण चूक दुरुस्तीच्या दस्ताने बी या व्यक्तीला मूळ मालकाने पूर्वीच ए या व्यक्तीला दिलेल्या खरेदी खतातील लोकेशन नमूद केलेले आहे. ज्या दिवशी बी या व्यक्तीला मूळ मालकाने मिळकतीचे खरेदी खत दिलेले होते किंवा त्या खरेदी खतानंतर चूक दुरुस्ती दस्तात ते लोकेशन नमूद केलेले होते, तेव्हा तो दस्त नोंदवत असताना मिळकतीच्या मालकाला त्या भागाची मालकी किंवा कब्जा नव्हता जो त्यांनी आधीच ए या व्यक्तीला दिलेला होता. त्यामुळे बी यांचे खरेदी खत करत असताना चूक दुरुस्ती दस्त नोंदवत असताना मूळ मालकाला तो दस्त करून देण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार शिल्लक राहिलेला नव्हता. एवढेच नव्हे तर जर सातबाराच्या उतार्यावर क्षेत्र आहे एक एकर, मिळकतीचे खरेदी खत नोंदवत असताना टायपिंग चूक झाली व त्यामध्ये कमी क्षेत्र दाखवले, परंतु पूर्वीच्या खरेदी खताच्या दस्तामध्ये माझ्या सातबाराच्या उतार्यावर नमूद असलेले संपूर्ण क्षेत्र किंवा माझ्या हिश्श्याची संपूर्ण मिळकत असा जर मजकूर मूळ खरेदी खतामध्ये लिहिलेला असेल व क्षेत्र लिहिताना चूक झालेली असेल तर त्या परिस्थितीमध्ये चूक दुरुस्ती दस्त करून टायपिंग चूक दुरुस्त करता येते. परंतु चूक दुरुस्ती दस्ताने मिळकतीचे ठिकाण किंवा पूर्वीच एखाद्याला विक्री केलेल्या मिळकतीचे लोकेशन दुसऱ्या खरेदी खतामध्ये नमूद करता येत नाही. अशा प्रकारचा चूक दुरुस्तीचा दस्तसुद्धा कायद्याने बेकायदेशीर ठरतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा.